अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर तुम्ही थंबनेलला बघितलंच असेल की स्वामी माझ्या मागे आले पण मी ओळखले नाही. तर हे बघून तुम्हाला खरं वाटलं का? जर नसेल वाटलं तरी हे खरं आहे. तर त्याची जर्नी मी तुम्हाला सांगते की हे कसं झालं आणि काय झालं आणि मला कसा अनुभव आला. तर हा अनुभव मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर नमस्कार, ही जर्नी सुरू झाली माझ्या कॉलेज लाईफपासून. त्याच्या आधी म्हणजे मी जेव्हा असेल तब्बल 19 वर्षाची असेल, 18 वगैरे 19 वर्षाची असेल, तोपर्यंत मला स्वामींचा ससुद्धा माहिती नव्हता. कारण घरामध्ये आम्ही दत्तमार्गी असल्यामुळे, आईवडील दत्तमार्गात असल्यामुळे आणि तसंही महादेवाचं वगैरे कृष्णाचं अशी भक्ती करणारे आम्ही आणि गजानन महाराजला प्रचंड मानणारे, कारण आम्ही विदर्भात राहतो आणि बुलढाणा जिल्हा विदर्भामध्ये येतो. गजानन महाराजांचं प्रचंड डोक्यावर भक्तीचं असं म्हटलं तरी चालेल आहे आणि गजानन महाराज तेवढेसुद्धा साक्षात आहेत. त्यांचेसुद्धा भरपूर अनुभव आहेत. म्हणजे आम्ही स्वतःला त्यांची मुलं मानतो. तर हा एक भाग झाला. तर त्याच्यामुळे स्वामींचा ससुद्धा मला माहिती नव्हता. आता वास्तविक बघितलं तर गजानन महाराजांनीसुद्धा त्यांना गुरु मानलेलं आहे, हे मला नंतर आत्ता माहिती झालेलं आहे. त्याच्या अगोदर मला हे माहितीच नव्हतं की गजानन महाराजांचे सुद्धा स्वामी समर्थ हे गुरु आहेत. ठीक आहे, असो. तर मी होते सेकंड इयरला, ग्रॅज्युएशनच्या सेकंड इयरला होते आणि त्याच्यानंतर मी आधी ट्युशन अजिबात लावलेली नव्हती. पर जेव्हा मी सेकंड इयरला होते त्यावेळेस कॉमर्स असल्यामुळं स्टॅटिस्टिक म्हणून एक विषय असतो, त्याची सगळ्या मुलांनी ट्युशन लावली आणि मलाही वाटलं की लावायची म्हणून. तर मी तेव्हाच सुरुवातीला तिथे ट्युशन लावली. त्याच्या बाजूला स्वामींचा मठ होता. मी तिथून जायचे, ट्युशनला जायचे, सरळ घरी जायचे. मठ रोज दिसायचा, मी कधी गेले नाही. पण एक दिवशी ना मला परीक्षेचं खूप टेन्शन आलेलं असं म्हणा की काय, मग मी माझ्या मैत्रिणीला असं म्हटलं की चल इथे खूप शांतता दिसते या मठात, काय आहे ते असो, पण इथे हे काहीच माहिती नव्हतं. काही बायका औदुंबराला फेऱ्या मारत होत्या म्हणून मी सुद्धा मारल्या. तिथे बसले, शांत वाटले आणि नंतर मी घरी गेले. पण स्वामीचा विषय तिथेच संपला. घरी गेल्यानंतर असं मला वाटलं नाही की स्वामींची भक्ती करावी की काही. जे चालू होतं, मी प्रचंड धार्मिक आधीपासूनच आणि घरात माळकरी आम्ही, त्याच्यामुळे धार्मिक असल्यामुळे देव धर्म वगैरे चालायचा, पण स्वामींचं असं काही करायचं असं कधी मनात आलंच नाही. परत काही दिवसांनी एकदा अजून असं वाटलं की त्या मठात जावं, पण तो मठ एवढ्या जवळ असताना, ट्युशन क्लासपासून एकदम जवळ असल्यामुळे रोज जायला हवं होतं, पण नाही गेले. ठीक आहे, तो एक अनुभव होता माझा.
की मी नाही गेले तिथे. आणि स्वामींच्या तिथे बसून ॲक्च्युलीमध्ये खूप रिलॅक्सेशन वाटत होतं. तिथे गेल्यानंतर निरामय शांतता आणि स्वामी काहीतरी बोलतात असं सुद्धा वाटत होतं. पण स्वामींचं काही असतं, स्वामींचा अनुभव असतात, चमत्कार असतात, काही आपल्या इच्छा पूर्ण होतात, हे काहीच माहीत नाही. हालाकी मी तेव्हा टॉप केले, कॉलेजमध्ये असताना मी टॉपर होते. हे मला कधी समजलंच नाही की मी त्याच्यामुळे, म्हणजे जेव्हाही गेले मनापासून गेले, पण मी अशी भक्ती म्हणून कधीच केली नाही. आणि तेव्हा मी टॉप राहिलेले होते. त्याच्यानंतरचा मग कॉलेज संपलं, सर्व झालं आणि मी लायब्ररीमध्ये जायला लागले. तर तिथे सुद्धा एक मुलगी स्वामी भक्त होती, जी नित्य केंद्रामध्ये जायची वगैरे पाठ करायची. पण तिला बघूनसुद्धा मला असं वाटलं नाही की मी हिच्यासोबत जायला पाहिजे किंवा काही की काही. आणि घरात पार्श्वभूमीही नव्हती स्वामींची, बाकीच्या देवांचे सगळंच होतं, फक्त स्वामींचा फोटोही नव्हता घरामध्ये. तर हे असं होतं. आणि त्याच्यानंतर मग लग्न जुळलं. तर त्याच्यानंतर मी एकदा तिथून गेले, तेव्हा स्वामीच्या मठात गेले, लग्न झालं. तर लग्नानंतर मी जेव्हा मिस्टरांसोबत आम्ही दुसरीकडे नोकरीला होतो तिथे गेले. तर तिथे असं की तिथे जेव्हा मी राहत होतो तिथे केंद्र नव्हतं. मी गेले त्याच्यानंतर लगेच 3-4 महिन्यामध्ये तिथे केंद्र चं सुरू झालं की इथे केंद्र करायचं, म्हणजे काही लोक कॉलनीमधले की इथे स्वामींचा मठ बनवू म्हणून तिथे केंद्राची सुरू झाले की इथं एक हॉल काढू. आणि तिथे मग त्या प्रोसेसला 7-8 महिने लागले. त्याच्यानंतर मी त्या ठिकाणी 4 वर्षे राहिले, मला मुलगा झाला. तर त्या ठिकाणी केंद्र मठ सुरू झाला स्वामींचा आणि तिथे सगळे लोक रविवारी गुरुवारी आरतीला जायचे, दूरदूरून लोक यायचे. स्वामी तिथेसुद्धा माझ्या पाठीमागे आले की मी तिथे गेली आणि तिथेच बाजूला मठ तयार झाला. आधी नव्हता, कित्येक वर्षापासून त्या एरियात कुठेच मठ नव्हता. पण गेल्यानंतर तिथे लोकांचा असा विचार, पण तरीही मी एक दोनदाच त्या मठात गेले. मला मला आवडायचं, असं आवडायचं नाही असं काहीच नाही, पण मी गेले नाही. स्वामीचा मठ तिथे म्हणजे माझ्या घराजवळच झाला, पण तरी मी सुद्धा तिथे गेले नाही, हे प्रामाणिक सांगते. तिथे गुरुचरित्राच्या पारायणामध्ये म्हणजे माझं असं भाग्य म्हणा की काय, प्रसाद मला नक्की मिळायचा. मला जेवणाला असा कधी अडथळा आला नाही. जेव्हाही चरित्राचे पारायण झाले मला तिथं प्रसाद तीर्थ वगैरे सगळं मिळालं. एक दिवस अचानक मी गेले आणि स्वामी चरित्राचे जे छोटं पारायण असतं ते मी वाचलं, म्हणजे छोटं जे असतं शेवटच्या दिवशी वाचतात ते वाचलं. विधी काय असतो, कशी पूजा, स्वामी समर्थ मनात म्हणायचा, हात जोडायचे, माझी एवढीच सेवा. आणि कशी करायची काय करायची मला काहीच माहीत नाही. मी सांगत आहे 3-4दाच गेले. एवढ्या जवळ मठ मला काकू म्हणायच्या तू का येत नाही, पण मी गेले नाही. मग तेव्हासुद्धा पाठीमागे आले माझ्या, हे असं म्हणायला हरकत नाही, कारण हा चमत्कारच होता. आणि सगळे लोक म्हणत होते की इथे खूप वर्षांनी काहीच नव्हतं. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतरची गोष्ट सांगते. त्याच्यानंतर माझी तिथूनसुद्धा आम्ही गाव बदललं, दुसरीकडे राहायला आलो, जिथे आम्ही स्वतःचं घर घेतलं. स्वामींचाच हा चमत्कार होता, ते कळलंच नाही. घर घेतलं, घर बांधलं स्वतःच आणि तिथे मला 2 मैत्रिणी भेटल्या, प्रचंड स्वामी भक्त असलेल्या, दर गुरुवारी रविवारी मठात जाणाऱ्या. त्यांनीसुद्धा मला सांगितलं की आपण मठात जाऊया वगैरे असं. नाही, काहीच नाही. पण बाय चान्स एकदा आम्ही नवरात्रीमध्ये सप्तशतीचा पाठ करायला म्हणून गेले. तिथे खूप मनापासून केलं, जेवढंही केलं तेवढं मनापासून केलं, 100% दिले. तिथे तो पाठ केला. आणि हां, वास्तूच्या म्हणजे त्याच्या अगोदर माझ्या घराचं जेव्हा वास्तू झाला, आधी आम्ही रेंटने राहायचो, घर बांधणं होईस तो वास्तू झालं तेव्हा मला 3 फ्रेम स्वामी समर्थांच्या गिफ्ट म्हणून आल्या. तर हा सुद्धा एक स्वामींचाच हे होतं, सांगणं होतं की मी तुझ्यासाठी तुझ्याजवळ येत आहे, तू का दूर जात आहे, असं स्वामींचं म्हणणं असेल. पाठीमागे येतच राहिले ते माझ्या. त्याच्यानंतरचा हा विषय मैत्रिणी मिळाल्या स्वामी सेवा करणाऱ्या. मग त्या मैत्रिणीसोबत सुद्धा दुर्गा सप्तशतीचा एकदा पाठ करायला मी गेले. त्याच्यानंतर सोडून म्हणजे नाही गेले. तर मग ते जे मला फ्रेम मिळाल्या होत्या त्या मी भिंतीवर लावलेल्या होत्या. त्याच्यामुळे नित्यसेवा स्वामींची व्हायची नाही, कारण वरती असल्यामुळे, फोटोज वरती लावलेले असल्यामुळे ते नित्यसेवेमध्ये आलेच नाही. पण अनुभव बघा, एक दिवस मला वाटतं गुरुवार किंवा रविवार असेल, बहुतेक रविवारच होता. तर त्या दिवशी जी माझी मैत्रीण होती ती म्हणजे आमच्याकडेच राहायला वरती राहायला त्यांना रेंटने दिलं होतं. तर त्यांनी एक फोटो आणला आणि माझ्या घरात ठेवून दिला आणि म्हटले मी 2-3 दिवसांनी हा फोटो घेऊन जाईल, हा ताई तुमच्याकडे ठेवा. छोटा फोटो होता, देव्हाऱ्यात बसेल म्हणजे एवढा. आणि त्यांनी माझ्याकडे ठेवून दिला. मग मी म्हटलं की त्यांनी किचनमध्ये ठेवला. मग मी म्हटलं की इथे कशाला ठेवायचा, तर 3 दिवसांनी नेणार आहे म्हटल्यावर मी माझ्या देवघरात ठेवला आणि तो पुसून घेतला स्वच्छ. नवीन कोराच फोटो होता, स्वच्छ पुसून घेतला, त्याची पूजा केली आणि त्याला माळ वगैरे घालून देव्हाऱ्यात ठेवून दिला. तर मग त्या आल्या 2-3, मग मी म्हटलं तुमचा फोटो आहे ताई, हा घेऊन जा, घेऊन जा. तर त्या म्हटल्या नाही नको ताई, आता माझी मुलगी छोटी आहे, माझ्याकडून काही स्वामीचं होत नाही, तुम्ही देव्हाऱ्यात ठेवलाय आणि तुम्ही तसंही देवधार्मिक आहे, देवपूजा वगैरे रोज छान आटपता, तर त्याच्यामुळे तुम्हीच हा फोटो ठेवून घ्या. मग ते कायमस्वरूपी माझ्या देवघरात येऊनच गेले असंही म्हणायला काहीच हरकत नाही. तर खरंच स्वामी माझ्या खूप खूपदा जवळ यायचा प्रयत्न केला, पण मीच त्यांना ओळखलं नाही. नंतर मग मी स्वामींचं थोडंफार असं करत गेले, करत त्याच्यानंतर आमची पुन्हा इकडे बदली झाली, तिथे आम्ही आलो आणि मला स्वामींचं अचानक की काय म्हणून मी नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलं, स्वामींचाच एक शॉर्ट टाकून आणि त्याला बरेच व्ह्यू आले. म्हणजे मला असं करायचं नव्हतं वगैरे, पण मी केलं आणि व्ह्यू आले त्याला. म्हटलं नाही आपण तर करू शकतो आणि हेच करू शकतो आपण, हेच करायचं आहे आता आपल्याला. तेव्हापासून माझ्या मनात स्वामींबद्दल एक चमत्कार म्हणा किंवा अनुभव म्हणा असं आणि ते स्वामींच्याच फोटोपासूनच सुरू झालं. म्हणजे स्वामी माझ्या पाठीमागे येत राहिले, पण मी त्यांना ओळखतच नव्हते ओळखत. शेवटी या की नाही, आता मला स्वामींची भक्ती करायची आहे. जेवढी माझ्याकडून होईल तेवढीच मी करेन. आताही माझं असं नसतं, जेवढी नित्यसेवा असते मी त्याचा सोमवारचा वगैरे पूजेचा टाकलेला आहे फोटो, सोमवारची सेवा आणि गुरुवारची वगैरे सेवा म्हणून. तर मी आताही जेवढं होईल तेवढंच करते, पण आता मला करावंसं वाटते. आता या वेळेला मला असं वाटत आहे की करावं म्हणून. म्हणजे इतक्या वेळ स्वामी माझ्या पाठीमागे येत राहिले, पण तरी मी त्यांना ओळखले नाही. आता मला रिअलाईज झालं आणि आता मला असं वाटतं की आताही मी एक अगरबत्ती लावून देते, स्वयंपाक करेपर्यंत नामस्मरण करते, मोबाईलवर मंत्र लावून देते, अशीच सेवा आहे माझी. मी तेही स्वामींना सांगितलं की माझ्याकडून भरपूर असं नाही होणार, पण मी जेवढी होणार तेवढी मी तुमची करणार आणि तुम्हाला आता नाही सोडणार. म्हणून स्वामींसोबत जे आपलं कनेक्शन होतं, म्हणजे माझं जे कनेक्शन होतं ते एक वायफायसारखं होतं असंही म्हटलं तरी चालेल. रिअलाईज झालं, वेळाने झालं आणि त्यांनीच ते स्वतः माझ्याजवळ आले, नाहीतर मला स्वामींमधला मी सांगितल्याप्रमाणे स्वसुद्धा माहिती नव्हता. म्हणून स्वामींची भक्ती करत राहा, खरंच ते एक दिवस तुम्हाला अनुभव देतील यात शंका नाही. आणि आता स्वामींच्या कृपेने गाडी वगैरे सर्व सर्व काही आहे, त्याबद्दल नाही. आणि स्वामींचा मेन आशीर्वाद पाठीमागे आहे, तो त्यांनी दिला, हेच त्यांनी जे दिलं तेच खूप आहे. स्वामी फक्त तुम्ही आमच्यासोबत असले ना तर कमी असं काहीच पडणार नाही. तुम्ही जिथे स्वामी चरण तिथे नेऊन काय असं म्हणतात ना, तारक मंत्रामध्येच खरंच खूप शक्ती आहे. स्वामींची भक्ती करा. आणि हा मला आलेला अतिशय मला खरंच अंगावर काटा येत आहे. स्वामी एवढ्यांदा माझ्या मागे मागे येत राहिले, मी त्यांना ओळखले नाही. ही खूप माझी खरंच आतापर्यंत मी किती सेवा त्यांची मिस केली असंही म्हटलं तरी चालेल, पण त्यांना माझ्याकडे यायचं होतं, ते आले. आणि तुम्हीसुद्धा असे तुम्हाला खरंच मनापासून जर स्वामींचा अनुभव घ्यायचा असेल ना, तर काहीच म्हणजे अपेक्षा ठेवू नका की मला चमत्कार होईल, अनुभव येईल, काहीच नाही. फक्त तुम्ही श्रद्धा ठेवा, भक्ती करा. आणि माझी तर भक्तीसुद्धा एवढी नव्हती, मी सांगितल्याप्रमाणे की मी जेवढं केलं पण ते मनापासून केलं. तर ठीक आहे, धन्यवाद. आमच्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नोटिफिकेशन येण्यासाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.